नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर चला मग आज बघूया आपण सगळ्यांच्या आवडीचे खमण ढोकळे घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात कमी साहित्यामध्ये असे मस्त सॉफ्ट स्पॉन्जी कसे बनवायचे. हे खमण ढोकळे मी कसे बनवलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मग वेळ न घालवता बघूया आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीचे खमण ढोकळे. तर काय करायचं, एक पातेलं किंवा एक भांडं किंवा एक बाऊल घ्या आणि त्यामध्ये जे मापाचे कप येतात ना त्या मापाचं एक कप घ्यायचा आणि एक कप भरून असं बेसन घ्यायचं आहे, मस्त गच्च भरून घ्यायचं फुल. आणि त्यानंतर त्या पातेल्यामध्ये ते टाकून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, साधारण अर्धा चमचा. आणि त्यामध्ये आता आपल्याला 4 चमचे साखर टाकायची आहे. 4-5 चमचे टाकू शकतो, मी इथे 4 चमचे टाकून घेतलं. त्यानंतर एकदा आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं, मिक्स करायचं आणि यामधल्या गठोळ्या गाठी असतात त्या मोडत आपल्याला हे पीठ छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करायचं. मी इथे स्पॅच्युला वापरलेला आहे, तुम्ही पळी वगैरे पण करू शकतात. तर हे छान असं मिक्स करायचं. साखर वितळेपर्यंत आपल्याला हे फेटायचं आहे. साधारण इथे मला अर्धा ग्लास पाणी लागलं, 150 ml पाणी. त्यानंतर हे छान मिक्स करत जायचं आहे. छान बॅटर असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक हातपळी तेल टाकून घ्यायचं आहे. मस्त बघा बॅटर छान तयार झालेलं आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया आपण आणि पुन्हा 1-2 मिनटं मिक्स करून घ्यायचं छान. हे छान तयार झालेलं आहे. दुसरीकडे आपण गॅसवर ना स्टीमर ठेवायचं, त्यामध्ये पाणी टाकून ते गरम करायला ठेवायचं, म्हणजे घाई होत नाही. आता हे बॅटर तयार आहे. आता आपण यावर एक इनोचं पाकिट टाकून घेणार आहोत. हे छोटंवालं पाकिट मिळतं, ते एवढ्या बॅटरसाठी पुरेसं असतं. ते एक आपण टाकून घ्यायचं आहे एक पाकिट. आणि इनो टाकून घेतलं की त्यावर 2 चमचे पाणी टाकायचं आणि लगेच हे मिक्स करायचं आहे. म्हणजे काय, इनो ॲक्टिवेट होतो आणि छान हे पीठ छान फुलून येतं. आणि पटकन हे एका मिनटाच्या आत मिक्स करायचं, छान फुलून येतं, बॅटर दुप्पट तयार होतं. आणि लगेच आपण जी प्लेट आहे आपली स्टीमरची खमण ढोकळ्यासाठीची, त्याला आपण तेल लावून घेऊया. त्यानंतर हे बॅटर त्यामध्ये ओतून घ्यायचं, टाकून घ्यायचं. बघा स्पॅच्युलाने हे सगळं पीठ आहे ना छान पूर्ण निघतं, अजिबात वाया जात नाही. हे सगळं पीठ आपण बॅटर आपण टाकून घ्यायचं आहे प्लेटवर आणि एकदा टॅप करायचं. इकडे दुसरीकडे बघा उकळी आलेली आहे. आपल्या स्टीमरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं होतं, पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण ही जी प्लेट तयार केलेली आहे खमण ढोकळ्याची ती ह्या स्टीमरमध्ये ठेवायची आणि लगेचच झाकण लावून फुल फ्लेमवर आपल्याला 8 ते 10 मिनटं हा ढोकळा छान वाफून घ्यायचा आहे. साधारण मी इथे 9-10 मिनटं ठेवलं, गॅस बंद केला आणि लगेचच झाकण काढून घेतलं आणि प्लेट काढून घ्यायची ही.
कपड्याने पकडून किंवा सांडशीने पकडून प्लेट काढून बाहेर थंड करायला ठेवायची 5 मिनटं आणि मग आपल्याला कट करायचं आहे. आपण एकदा चेक पण करून घ्यायचा खमण ढोकळा. त्यानंतर इकडे आपण दुसरीकडे तडका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे 2-3 पळी. इकडे आपण तोपर्यंत हा ढोकळा जो आहे कट करून घ्यायचा आवडीप्रमाणे, छोटे मोठे जसे तुम्हाला आवडतात त्याप्रमाणे कट करून घ्यायचा. इकडे तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी टाकायची आहे. तुम्हाला आवडेल अर्धा चमचा टाका, 1 चमचा टाका, त्याप्रमाणे. मी इथे 1 चमचा मोहरी टाकून घेणार आहे. तेल चांगलं कडकडीत तापलेलं हवं, पण मोहरी टाकली की छान अशी तडतडू द्यायची, म्हणजे छान असा खमंग तडका तयार होतो. त्यानंतर दुसरीकडे आपण लगेच 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आणि मोहरी तडतडली की लगेच त्यामध्ये हिरव्या मिरच्या कापलेल्या टाकून द्यायच्या आहे. त्यानंतर मिरच्या छान परतून घ्यायच्या आहे आणि यामध्ये आता 10-12 कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची, थोडासा हिंग टाकून घ्यायचा पाव चमचा आणि हे सगळं मस्त छान तयार करून घ्यायचं आहे. मस्त अशी चुरचुरीत ही फोडणी तयार होते, खमंग फोडणी तयार झालेली आहे बघा मस्त. हा तडका आपण डायरेक्ट पण खमण ढोकळ्यावर टाकू शकतो, पण यामध्ये मी थोडं पाणी टाकणार आहे, कारण जेव्हा आपण ढोकळा खातो तो घशात अडकायला नको, असा खूप ड्राय ड्राय वाटतो आणि त्यामुळे मी यामध्ये आता थोडं पाणी टाकून घेणार आहे पाऊण ग्लासभर आणि त्याला छान उकळी येऊ देणार आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं ह्या मिरचीच्या पाण्यामध्ये आणि छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला 2-3 मिनटं. आणि तुम्हाला अजून साखर आवडत असेल, गुळचट आवडत असेल खमण ढोकळा तर तुम्ही साखर टाकू शकतात 1-2 चमचा. तर मी इथे पिठामध्येच वापरलेलं होतं, त्यामुळे मी ह्या पाण्यात टाकत नाही. छान उकळी आलेली आहे, गॅस बंद करूया, तडका तयार आहे. गरम गरम तडका आपण ह्या खमण ढोकळ्यावर टाकून घ्यायचा, सगळीकडे स्प्रेड करून असं चमच्याने मस्त सगळीकडे टाकून पसरून घ्यायचं आहे. आणि छान हा तडका टाकून झाला की 1-2-3 मिनटं तसंच ठेवायचं. त्यानंतर बारीक कापलेली वरून कोथिंबीर टाकायची छान अशी. आवडत असेल खोबऱ्याचा किस टाका, बारीक नायलॉन शेव टाका, खूप छान अजून चव वाढते, दिसायलाही छान होतं आणि खायलाही खूप छान होतं. तर बघा आपले हे ढोकळे तयार आहे, मस्त गरमागरम खमण ढोकळा. बघा किती सॉफ्ट आहे, स्पॉन्जी आहे, झटपट तयार झालेला आहे. 12 मिनिटात हा तयार होतो. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? सोपी आहे ना? तर नक्की एकदा करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.